गावचा गोंधळ सगळ्यात भारी. गावचा गोंधळ सगळ्यात भारी.
कोण आहे का घरात? आशा दीपक सोनवणे, बरोबर का?
हा, मीच आहे सर.
बरं बरं, या की. हप्त्यासाठी आलतो. 10-11 महिने झाले हप्तेच भरले नाहीत अहो. मग काय कधी भरताय काय वगैरे?
हो हो साहेब, नाहीत भरले, माझी अडचण होती अहो जरा.
अहो असं नाही की आम्हाला पण शेवटी साहेब लोक बोलणारे आहेत की कधी भरणार काय, बरेच महिने झाले भरले नाही काय नाही.
नाही, मला थोडीशी मुदत द्या ना सर.
किती महिने मुदत देणार तुम्हाला सांगा की.
सर, मला महिनाभराची तरी मुदत द्या की.
अहो महिनाभराचे 10-11 महिने ताई तुम्हाला मुदत दिली, एक रुपया सुद्धा भरला नाही 10 महिने. इतके दिवस आम्ही थांबलो का नाही तुमच्या ह्याच्या मुळे बाबा काही परिस्थितीमुळे थांबलो का नाही? आज काही करून हप्ते तुम्हाला भरावे लागतील.
बघा ना तेवढं सर,
नाही काहीच करू शकत नाही बघा. शेवटी मी पण तुमच्यासारखा आहे अहो, अक्षरशः बरोबर आहे, पण मी पण तुमच्यासारखाच आहे.
महिनाभरासाठी तरी सर.
जर समजा मी काम केलं, तुम्ही हप्ते दिले तर माझा पगार मिळणार आहे, नाही तर नाही इलाजाने मला काय करावं लागेल, साहेबांना सांगून खरंच तुमच्या घरावरती जप्ती आणावं लागेल.
नका हो साहेब, असं करू नको.
काहीच करू शकत नाही. 10 महिने थांबलो का नाही थांबलो तुम्हीच सांगा, तुम्ही तुमच्या ह्याने सांगा.
थांबला की मला आहे ना माहिती, पण काय करणार आता?
मग माणुसकीच्या नात्याने थांबलो का कशामुळे थांबलो? काही करून आज संध्याकाळपर्यंत कमीत कमी पेमेंट लागल, नाहीतर जप्ती येईल तुमच्या ह्याने बघा.
काय हो सर, असं असतं का हो? हा.
अहो आता काहीच करू शकत नाही, पूर्ण वेळ गेलेला आहे तुमचा. 9-10 महिने थांबलोय आम्ही. आज काही करून कसल्याही परिस्थितीत संध्याकाळपर्यंत मी ऍडजस्टमेंट करू शकतो.
बर बर, बघते आजच्या दिवसात मग बघते काय करायचंय.
ठीक आहे, संध्याकाळपर्यंत हे करा, नाहीतर माझ्या पण आज नोकरी विषय आलेला आहे. तुम्ही पेमेंट दिलं तर विषयही होईल, नाहीतर जप्तीपर्यंत आलेलं आहे.
बर बर, बघते आज.
येऊ का मी?
हा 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 हो सर, पण किती पैसे आहेत?
संध्याकाळपर्यंत करा ऍडजस्ट. हा बोला की. तरी अंदाजे 50-55 हजार पर्यंत ऍडजस्ट करावं लागेल.
आता काय करायचं एवढं पैसे?
नाही, 100% तेवढ्यापर्यंत करावं लागेल.
आणि मी कशी हो सर ऍडजस्ट करणार एवढं?
आता कसं आहे ताई, हे आता 10-11 महिन्याचा विषय आहे, तुम्ही काय महिन्यात 2 महिन्याचा विषय नाही, त्यामुळे तुम्हाला तेवढ्यापर्यंत फार तर फार 5-10 हजार साहेबांना विचारून मी काहीतरी इकडे तिकडे करीन, पण कमीत कमी 50 हजार पर्यंत तुम्ही तरतूद करून ठेवा.
आ नाही हो सर, एवढं लय पैसे होत्यात सर.
नाही तेवढं करावंच लागेल. येऊ का मी? संध्याकाळपर्यंत वाट बघतोय मी, करा फोन, नाहीतर मी येतोय मग संध्याकाळी. चला, ओके.
बर बर.
आता काय करायचं? आता काय करू बया? एवढं पैसे सांगितले त्या साहेबांनी, घरावर जप्ती यायची, लेकर बाळ कुठं बसायची ही पैसे घरावर जप्ती आल्यावर. आता कुणाकडं जायचं तरी कुणाकडं? पैशाचं एक अवघडच झालंय आता मोठं. नाही आता वाटतंय सरपंचाकडं, मेंबरणीकडे, ह्यांच्याकडं जावं, ताईंकडं. बघू त्या काय मदत करत्याल तर करत्याल, नाही तर काय माझ्या घराचं कसं काय व्हायचं? 5 वाजेपर्यंत कोण पैसे द्यायचं एवढं? मला वाटतंय आता जाऊनच बघावं त्यांच्याकडे, सरपंचाकडे जाते आता बाईच. चल बाई, आता जाते सरपंचाकडं, मेंबरकडं, बघते पैशाचं काय आहे.
होय हो, हे पाणी कशाला सोडलंय तुम्ही?
हा. भिजवाय नको होय.
अरे तोडायचंय की कधीच्या काळात रानात यायचं माहित नाही, वाईट नाही काय.
तोडाय मग.
तोडायचं, मोटर चालू करून ठेवली होय तुम्ही.
लका तू अजून इडीत राहिलेला का? मला तर काय कळा नाही तुझं.
दहा कोयता तोडा ती, चला मका.
जरा मग ऐकू मलाच काम सांगते या.
मग घरातली कामं दोघांचं परपंच आहे म्हणल्यावर नको करायला.
अगं पण लका हे आणलंय काय बघ की व्हायचं.
काय आणलंय?
हा बोला का गळ्यातलं करायचंय हे डोक्यात चाललंय माझ्या, तुम्हाला कामच सांगते या.
मग घरातलं करायचंय, मग काम करायचे नाहीत होय?
नाही नाही, चल बघ.
का मी घरात बी राबायचं, रानात बी राबायचं, दोन्हीकडं.
तू तोडून दे, मी नेतो.
धरा तोडा.
तू तोड, मी नेतो. तू तोडायचं, मी नेणार.
अवघड.
एक तर तुला सोनं करायचं तर करायचं, मी बी तोडून मी बी नेऊ, हे कुठलं नाही.
मग तोडणारच नाही होय तुम्ही?
नाही नाही, तू तोड, मी नेतो मग.
बरं राहू दे, तोडते मी. बस बघा बरं का, आता तोडणार मी मका, सगळं काम हे करणार. नाही तर तुम्ही नुसतं पैसे दाखवा मला, कसं आशा लावायचं आणि डेंगणं दावायचं, तसं काय करू नका.
इथनं मग केलं नाही का तुला?
केलं की.
हा मग चल पटापटा तोड नेत.
केलं. बघा, नाही तर नाही केलं ना तुमच्या मानगुटीवर बसेल मी.
तू तोड. काय तू आधी तोड पटापटा. निवांत आता मस्तपैकी मोबाईल मध्ये बोट घालत बसा आपलं.
होय हो.
काय?
अहो ते सोनं करायचं तुम्ही म्हणताय ना, हप्त्याचं काय करायचं?
तुला लका तोडायच्या आधी तुझ्या पुढच्याच कपाला चालले तर हप्त्याचं आणि दुनियाचं ती जोडीदार आणि माझा मी बघून घेतो की मी आहे ना, तू का टेन्शन घेते हप्त्याचं?
का ते हप्त्यालाच पैसे आणले तर तुम्ही मला सांगताय डागाला आणल्यात?
अगं तू तोड ना पटापटा, वजन यायचंय, गुरा वरडायला लागले तिकडं.
अहो नाही, पण ते हप्त्यावाल्याचं पण गरजेचं आहे देणं ना पैसे.
अगं माझा मी मिटावतो, तू फक्त तोड पटापटा. मोर शेंड हाणायचं नुसतं.
अर्जुन दादा, हप्त्याचं काम लय डेंजर असतंय हा. थर काप सुटतोय अंगाचा माझे.
हे काय बोलतोय, हप्त्याने किती माणसाची सुधारणा झाली.
कशाची सुधारणा? अहो मला हप्ता आला का नाही, तो आठवडा आला आणि तो महिना आला का नाही हप्त्याचा, माझ्या उभं वार सुटायचं मला, त्याच्यामुळं नादच नाही लागणार.
येडाय, अरे लय कल्याण झाले त्या हप्त्यामध्ये.
आता आमचं हप्ते फिटले, जीव मोकळा झालाय, नाही तर आमच्यात भांडणच, हप्त्याची भांडणच. आणि आठवडा आला की मला कसं वाटायचं, आठवडा आला की माझ्या नुसती आग व्हायची भांडणाची. आमच्या घरात तेवढाच वाद, काय नुसती भांडणं ते हप्त्यामुळे. काय झालंय माहितीये का अर्जुन दादा, हप्ता बंद झाले ते टेन्शन गेलंय, नाही तर काय व्हायचं. आता ते विषय कसा व्हायचा माहितीये का, पहिला हप्ता असला का नाही, त्यातले 10-12 हप्ते गेले का नाही, 10-12 की लगेच दुसरं लोन यायचं लाखभर रुपयाचं. किती? लाखभर रुपयाचं. की लगेच माणसाने काय करायचं, आशा सुटायची. काय ही फिटत नाही तर वर इकडं गेलं की त्या लाखभर रुपयातलं पहिलं जे हप्ता राहिलं ते सगळं कट, आणि हातात यायचं 40-50 हजार. ऐका की 40-50 हजार की मग हिकडला हप्ता 1000 होता, हिकडला व्हायचा 3000. मग आता झालं कसं, आठवड्यात भरत्यात 5 दिवस येतोय पगार 3000, आणि 3000 आलं की 3000 हप्त्याला भरायचं म्हणल्यावर घरात खायचं काय? त्याच्यामुळं आता तर नादी लागलोच नाही, नाहीतर आता आईची आणि माझी सारखी भांडणच व्हायची. आता त्याच्यामुळं नादीच लागणार नाही ते हप्त्याचे.
नाही, आपण बी सांगून उपयोग नाही बाबा, आपण सांगतो ते माझं गाव गोपाट करायचं आहे. अर्जुन दादा आपलं गप बस. आता आपलं कसं माहित आहे का, आपण हप्त्याच्या नादीच लागत नाही.
का?
काय ते हप्ता काढून तरी आपण काय करणार आहे? माझे मला सराना, त्यामुळे हप्ताच काढत नाही मी. कोणी 10-5 रुपये देतंय मला, त्याच्यामध्येच माझं चालतंय, मला काही गरजच पडत नाही हप्त्याची.
तुमचं बरं आहे, आता नाही काढायचं हप्ते. होती माहित आहे का तुम्हाला, लय बायांची फसगत होती, त्याच्यामुळं महिलांची फसगत होती, म्हणून हप्त्याच्या नादीच लागायचं नाही.
हो नमस्कार, मी बँकेतून आलतो.
हा नमस्ते.
जरा आपल्या ह्या एरियातली एक दोन तीन नाव आहे, तर मला जरा थोडी गरजची मदत करता का जरा? कुठे राहतात काय?
बोला की.
नील
नाव तर सांगा की साहेब.
हो सांगतो की. नीलम अर्जुन सोनवणे आणि प्रिया योगेश गोलांडे. बघा कुठे राहतात बरं काय?
हाय की सांगता अर्जुन दादा.
काय
कशाला टेन्शन घेताय? मी नेतो की तुम्हाला घर ना घर दाखवतो.
नाही हो, तुमचा वेळ कशाला वाया घालवायला.
सागर मी बघतो, दाखवतो मी घर, काय अडचण नाही.
ह्यांना गाडी लावावी लागेल इकडेच, चालतच जावं.
गाडी लावून मी चालत जातो घेऊन त्यांना. आता कसं आपल्याला फिरायचंय, लावा गाडी इथं.
गाडी नाही का जा तिकडे?
नाही,
नाही जात, चला
बर चाल,
तुम्हाला गाडी लावावी लागेल.
चला.
मग तुम्ही जाताय ना?
मी जातो.
चल
कुठे लावू गाडी?
कशाला
इथे लावू?
हा, लावा लावा. नाही काय
लावायचं
मग जा, मी जातो.
साहेबराव द्या की आम्हाला बी गरीबाला कर्ज थोडंफार.
देऊ की, त्याला काय द्यावं, काय करता आपण?
आता माझं काय, मी ह्याच्या त्याला 10 रुपये मागतो, त्याच्यावरच आपलं चालतंय.
बर, आणि असं कसं देता येईल आपल्याला? आम्हाला कामाला लागतो, आम्ही लागेल.
अहो काय बोलताय साहेब, आम्ही कशाला तुम्हाला कामाला लावतोय कुठं तेव्हा, आमच्या विश्वास नाही होय.
तसं तसं नाही, तसं नाही देता येत आपल्याला. का कागदोपत्री प्रूफ लागतो लोन द्यायचं म्हणलं तर. असं काय.
देऊ की आम्ही कागदपत्र हे सर्व काय पाहिजे ते.
बरं चालतंय चालतंय, बघू बोलूया आपण. मला फक्त तेवढे काय करा, घर दाखवा बरं जरा दोन ते.
नाही ना घर दाखवतो, पण काय माहित आहे का,
बोला की.
मला आकलीचं औषध घेतल्याशिवाय घर काय गावायचे नाही ते.
म्हणजे
तरी 100 एक रुपये लागते, घर धावणार मी.
बरं बरं, देऊ की देऊ की देऊ की. चला की मला घर तर दाखवा, घर तर दाखवा मला.
नाही पैसे तर दे की.
नाही ना, पैसे देतो की तुम्हाला, तिथं घ्या, घर तर दाखवा मला.
नाही ना आधी द्या, मी आकलीचं औषध घेतल्याशिवाय घर नाही दाखवणार. द्या तुम्ही, माझ्या विश्वास ठेवा ना एवढा.
बर बर चालेल, ठीक आहे ठीक आहे, चला आता दाखवा.
चला दाखवतो घर मी, चला की.
चला. किती लांब आहे अजून, किती मला चालायला लावले?
अहो इथं जवळ आहे, तुम्ही कशाला साहेब टेन्शन घेताय?
हा, अहो अहो पण गाडी आली असती आपली इथपर्यंत.
हे गाडीला कशाला चालत चालत कुठे तू घर गावते ती.
काय रस्ता मोठा आहे की त्याला काय.
काय अर्जुन दादा, कुठे चाललाय तुम्ही?
काय नाही आलं तू साहेबांबरोबर.
कोण आहे ते साहेब?
हा का मला जरा होणार ना आता कसंच होतंय, तोपर्यंत काय करा मी लगेच आलो.
थांबा की 5 मिनिटं, मला घर तर दाखवा तेवढी.
नाही येतो लगेच, मी दाखवतो माघारी आलं.
दोन घर पाहिजे होती, नीलम अर्जुन सोनवणे आणि प्रिया योगेश गोलांडे.
काय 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 नाव म्हणला तुम्ही?
अर्जुन सोनवणे, नीलम, थांबा एक मिनिट, मी मोबाईल लिस्टला चेक करतो. नीलम अर्जुन सोनवणे आणि प्रिया योगेश गोलांडे.
हा, अहो काय बोलताय साहेब तुम्ही? आता तुमच्या शेजारी कोण होता, तुमच्या सोबत कोण होता आता?
कोणते म्हणले फक्त पत्ता सांगतो मी. त्यांना दोन नाव विचारली पण त्यांनी काय सांगितलं नाही मी कोण आहे की काय.
अहो तेच होत नीलमचा मिस्टर अर्जुन दादा,
आता मला तरी काय होते ते पण काय म्हणले नाही. वरती उलट पत्ता दाखवायला माझ्याकडून 100 रुपये घेऊन गेले.
तेच होते अर्जुन दादा. बघा दाखवते.
बरं असू द्या, आता मला दाखवता का जरा?
हो का, इथं पुढे गेलं का नाही, इथं आहे खालच्या साईडला त्यांचं घर.
इथून दाखव. बरं शितून उजव्या हाताने का?
हा चला की इथून पुढं. हा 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 तुम्हाला दाखवते साहेब.
उजव्या हाताने खाली का? बरं
हो का, इकडे गेलं का नाही, तो का ते तिथं खालचं घर. हो का, हा इथं गोलांड्याचं घर मेंबरचं, आणि तिथं पुढे गेलं की अर्जुन दादाचं घर आहे.
शित, बर बर बर,
हा हा जा इथून असं चाल.
अच्छा दुसरे 2 नंबरचं म्हणजे हा, बरं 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 चालतं, धन्यवाद हा ताई.
हो हो चाल.
कोण मोठं होते कोण
हो हो हो, जाहीर करा सगळ्यांना.
करणार आहे ना?
बरं झालं सरपंच आप्पा तुम्ही इथं भेटला मला.
का हो, का असं
अहो मी लय अडचणीत सापडले आप्पा.
का काय झालं?
माझ्या घरावर जप्ती आली.
अशी कशी जप्ती आहे?
जप्ती आली.
अहो मी कर्ज काढलं होतं ना, त्याच्यामुळे 50,000 रुपये माझं थकल्यात माझ्याकडं.
हा.
ते आज साहेब आलते, मग म्हणलं आपणकडं आणि तुमच्याकडं जावं सरपंचाकडं.
सोसायट्या भरायच्यात, कर्ज भराय पाहिजे आणि आपले काय बाकी आहेत ती कारखान्याच्या ह्याच्या बाक्या कापून घेते ती, त्याच्यामुळं पैसे शिल्लक राहत नाहीत. जरी
बघायचं थोडस काहीतरी.
बघू त्यातनं राहिलं काय तर बघता येईल, पण अवघड आहे लय.
तात्या तुम्ही तरी
अहो काय तुम्ही आता, मी म्हातारा, मी मुलाच्या जीवावर जगतोय. हा, मी कुठले पैसे देणार? माझं काय चालत नाही. माझा मुलगा त्याला मागेल तेव्हा माझे एखाद दोन पैसे मिळतात.
आता काय तुम्ही दोघा बे नको नाही.
बघा काय काढा सरपंच वगैरे काय काय ते आयडिया.
चला मग.
बघू ऍडजस्ट झालं त्याच्यातनं त्यांना पण शक्यता नाही बरं का. अशा आहे तुम्ही कुठं प्रयत्न करा आणि काहीतरी बघू.
जाते आता मग काय तुम्ही नको नाही म्हणल्यावर काय करायचं आता.
हो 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 चालतंय, कोणाकोणतरी बघा दिल त्याच्याकडून.
अहो सरपंच, त्या माता माऊली तुमच्यावर किती उपकार केले. तुमच्या पडत्या काजावर सरपंच तुम्ही होता. हा, तुमची किती परिस्थिती नाजूक झाली होती. तुमच्यात खुरपायला बाया कुणी येत नव्हते, तर तिने मदत केली, ती स्वतः खुरपायला तुमच्या रानात आली.
आले
तरी तुम्ही हे त्याचा उपकार घ्यायचा विसरला काय? तिला मदत करा काय करून तुम्ही. हा,
नाही, तिचं फार उपकार आहेत आपल्यावर, त्यांनी बरंचसं काम केलं आपल्या काळात. म्हणजे कसं झालं, ज्यावेळेस आपली माझी तंगी झाली त्या काळात बिचारीने काय काय आमच्या घरातली कामं अजिबात सरपंचनीला जाणवू सुद्धा दिली नाही. आणि एखादं कर्ज माझं राहिलं तरी चालेल, पण मी तिला कशा पद्धतीने मी मदत करणार बरं.
काही करा, ते तिला मदत केली पाहिजे, तुमचं काम आहे.
माझ्या कुठली वेळ म्हणून तिच्या बिचारीच्या घरातलं अगदी एक वाटी सुद्धा हल्ली नाही पाहिजे, मी त्याची जबाबदारी घेतो.
हा, नाही नाही ते करा.
तुम्ही नका काळजी करू.
नाही नाही, करा करा, मला
आणि काय तुमच्या सड हाताने तुम्हाला मदत करायला आली तर मला बी करा, माझा बी कर्जाचा डोंगर आहे, मला भरायचा आहे भरपूर सगळा.
ठीक आहे, मी बघतो माझ्या परीने. अच्छा, हा.
हो तुम्ही तेवढं तुम्ही बी करा, मेंबर कोण काय कोणा कोण काय मी बघतो कोणा कोण.
ठीक आहे.
हो पण तिला बिचारेल ती वेळ येऊन देणार नाही एवढी मात्र मी.
हो हो, चालेल. हा, हो चालतं, ठीक आहे.
चला की मग जाऊ आपण इकडं.
हो चालेल.
हं?
हा.
होय हो. अहो चला किती तुम्ही म्हणलं ना काहीतरी डाक करू.
तुला आता काय येड लागले म्हणे तर अजून पाच
हो तुम्ही म्हणला वजन वजन बी आणलं का, तुम्ही असंच गोड बोलता आणि चुना लावता चांगला, मला काम करून घेता माझ्याकडनं नुसतं.
करतो. आता काय तो नुसतं वजच वजच कापलं आणि दुसरं काय केलंय तेव्हा?
मला नाही पटत बाबा तुमचं असलं ही. आणि घरातली कामं कोण तुमची काय आई करते का काय मग?
काय का डोंगर उचलल्यावरच सांगते मला काम केले आणि दुनिया केली, घरचंच काम करते ना तू.
घरचीच करते मग तुम्ही लावा असं अशाला मला.
अहो, तुला पैसे दाखवलं सगळं केलंय का सोनं एक तारखेला तुला म्हणलं ना मी करू आपण.
प्रिया योगेश बोराडे बरोबर का?
काय
बँकेतून आलो. प्रिया योगेश बोराडे.
बर बर या या. अरे, प्रिया नाव कसं काय म्हणते ती?
अहो, माझं तिकडचं नाव नाही व्हायचं, तिकडचं प्रिया.
फॉर्मवर काय तू प्रिया नाव दिलं तर काय?
हो बसा की सर.
बस बस, ए खुर्ची आणून घे तू बस.
पाणी बिणी आणखी प्यायला का लगेच खुर्ची आली घेऊन?
नाही, राहू दे, राहू दे, घेतली आताच पाणी मी.
आण आण साहेबांना पाणी आण. काय काय काम करलं साहेब गरीबाकडे?
तेच हप्ते राहिले होते ना तुमचे 2-3.
अगं पाणी आणखी.
पाणी वगैरे राहू द्या. काय होतं दरवेळेस मी येतो आणि तुम्ही चहा आणि पाणी ह्याच्यावरतीच खुश करता.
धरा की पाणी.
2 हप्ते थकलीच येतं.
अहो सर पाणी घ्या.
नाही असू द्या, तुमचे चहा पाणी सरबत नको मला.
अगं सरबत कर. अहो तुमचं राहू द्या.
काय झालं ऐका की तुम्ही असंच गोड गोड बोलता.
अहो हप्ता भरायचा तर आम्हाला, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
2 तिसरा हप्ता आहे हा. मला मार्च महिना आहे, मला कसल्या परिस्थितीत तुमचे पैसे पाहिजे, मला काही सांगू नका. तुमचा तुम्ही पैसे दिल्यानंतर आपण चहा सरबत सगळं करू, बस का?
थोडंफार थोडंफार चहा पाण्याचं काय
नाही सॉरी, मला फक्त हप्ता द्या, बाकीचं काही नको.
थोडं हप्त्याचं द्यावा बाजूला, पण थोडं
तुमचं चहा नको, सरबत नको, अहो हप्ता महत्वाचा आहे हो, मला हप्ता महत्वाचा आहे, चहा पाणी मला महत्वाचं नाहीये.
अहो सर येईल की द्यायला हप्ता.
पण अहो पण ते सगळं झालं तुमच्या हातात असतात बटणं दाबायची.
अहो महिन्यात किती ताण असतो? नाही हो, आता तसली नाही सिस्टीम वरती.
अं?
साहेब लोक पण आमच्या माझा पगार कुठे मिळणार आहे?
आपण मी ऐका ऐका, मी देतोय तेवढं ज्ञान, गपचूप बसा.
अहो तसं नाही, मला 2 हप्ते पेंडिंग, 3 हप्ते
मी देतोय ते ऐका. मग अहो आता तुमचं ऐकू, आता मी लय ऐकलं, आता माझं ऐका. मी जेवढं देतोय तेवढं ज्ञान.
म्हणजे आम्हीच तुमचं ऐकून घ्यायचं का? काय झाले माहितीये का, कर्ज दिलंय आम्ही, आम्ही देऊन आम्ही झालो चोर.
अहो सर एवढं का चिडचिड करताय?
आणि ऐका ऐका की मला हप्ते दिल्यानंतर आपण हे करूया, पण तुम्ही असं का करता, तारका तारका तारका, म्हणजे तुम्ही झाले जज आणि आम्ही झालोय आरोपी.
धरा की पाणी तरी घ्या. अहो सर,
ही तारीख झाली की पुढची तारीख.
अहो पण या की 25 तारखेला तुम्हाला सगळं नील करतो म्हणलं की मी.
आपण कशासाठी आता झाले किती 3 महिने झाले, तुम्ही एकही हप्ता भरला नाही. मग असं नाही, असं नाही, मला हप्ता द्या.
अहो तो का ऐकत जावा राव, 25 तारखेला या. ऐका ऐका, अहो ऐका, एवढं हाय परमिशन तुम्हाला 25 ला सगळं नील करतो मी.
अहो असं नका करू, आम्हाला ती परमिशन नाहीये, नाहीये परमिशन. नाही नाही नाही, हे पैसे धरा, मला पूर्ण हप्ता तुमचा द्या.
अहो 25 ला नील करतो की, नील करतो म्हणलं ना तुम्हाला मी.
अहो असं नका करू, अहो असं नाही करता येत साहेब, पूर्णच हप्ता लागेल तेव्हा ते खातं क्लिअर होईल.
तुमचं तुम्ही मिटावतात बराबर दिलंय पुढं पुढं मागे आहे ना मी.
अहो नका असं गोड गोड बोलून तुम्ही हे करणार, तुमचं 2-3 महिने तुम्ही काय करणार मग?
अहो मी आहे ना, तुम्ही का काळजी करताय?
कामाला मी का तुम्ही या कामाला कोण आहे?
आपण देतो म्हणले ना पैसे.
कर्जदार तुम्ही, आणि तुम्हीच मला सांगा, असं थोडी असतंय राव.
अहो देणार की आता दिले ना काय ना काय.
अहो सर आमची बी तारांबळ चालली.
नाही नाही मॅडम, मला पटतं, हे तुमचे पैसे घ्या, पाणी ठेवा इथं, मला पैसे द्या
तुम्ही पाणी घ्या जरा, शांत व्हा.
पैसे पैसे ते पैसे ह्या जे काय तुम्हाला चिठ्ठीचा पडे मागतोय राव, ही तुम्हाला चहा पाण्यासाठी देतोय.
तुमचा चहा. अहो आहे बरोबर, पण काय करा माहितीये का, पुढच्या तारखेला मला फक्त फसवू नका.
तुम्हाला मी 25 तारखेला हप्ता सोडून येईना, चहा पाण्याला लागेल तसं तुम्हाला काय अडचण येऊन देत नाही.
आणि
तुमच्याच हातात आहे सगळं ऍडजस्ट करायचं.
नाही नाही आहे की बरोबर, फक्त काय करा माहितीये का, मला 25 तारखेला फसवू नका. मला सुद्धा वरती बोलणार ऐका की बोलणारे आहेत, असू द्या, आता एवढ्या वेळेस करतो ऍडजस्ट.
नाही फसवत म्हणले ना,
25 तारखेला प्लीज तेवढं फक्त.
लागेल तसं तुम्हाला देतो. तुम्ही का काळजी करता एवढं, हप्ता सोडून दे.
नाही नाही तसं नाही, तसं नाही, हप्ते पण भरले पाहिजेत हो, असं म्हणतो. येऊ का मी 25 तारखेला येतो.
जरा की पाणी बी घ्या की, का लगेच नुसतं पळायचं नुसतं.
बर नाही होत तसं नाही, वरनं पण प्रेशर चाललाय, महिना अखेर आहे, मग एंड या.
मग आता सरबतच
सरबत करू का हो सर?
25 तारखेला आलो ना, मला हप्ता द्या आणि मी सरबत सुद्धा खुशीने पिऊन जाईल. बस.
जेवण 25 ला नको ना?
नाही नाही बस बस, नको नको, पण जेवण नको, पण 100% मी हप्ता घेऊन चहा पाणी वगैरे करून जाईल. चला येऊ का मी?
हा चालतं, हा या या.
अगं इकडे ये, तुला अक्कल बिक्कल आहे का नाही?
काय हो तुम्ही दरवेळेस माझ्या अक्कल काढत होता?
तुझं कालवा केवढीने असतो काय कळ. मगाशी आपलं चाललं होतं सोन्याचा विषय, त्या साहेबांनी ऐकलं असतं तर 500 रुपयात भागलं असतं का ते?
साहेबाला काय तेवढंच काम आहे का काय ऐकायचं?
आपण तुझं सोनं आलं असतं की हप्ता गेला असता का नसता?
काय तुमचं हे? खरंय.
तुला तर एक कळतच नाही गड्या खरंच.
सारखी माझ्या अक्कल तुम्ही.
मेंबरी नाही का घरात?
यो. या की.
का वाटत आहे?
आले तुमच्याकडं काम आहे.
आमच्याकडे काय काम काढलं?
पैशाचंच आहे.
ठीक आहे, पाणी प्या.
नको पाणी बिणी काय नको.
अहो प्या की, उन्हात आला असेल.
नको नको, अहो माझं लय अडचण आली मला पैशाची.
आता कसली अडचण काढली मध्ये?
म्हणलं आपली माणसं आहेत, करत्याल मदत, म्हणून आले तुमच्याकडं.
कसली मदत लागते तुम्हाला? कसली मदत लागते?
अहो माझ्या घरावर जप्ती आली.
मग आम्ही काय करायचं त्याचं?
म्हणलं देताल तुम्ही मदत करताल काय?
काय काय आशा आहे, किती पैसे लागायचे?
50,000 रुपये लागायचे. माझ्या नरड्यावरची सुरी सोडवा एवढी.
काय आशा आहे, आम्हीच कर्जाने झालोय बेजार आणि तुमचं काय होत्यात उसना शेजार.
अहो असं नका हो म्हणू.
अगं बिचारीला बोलू दे की वाईट का तुला लगेच फाटाफुटला म्हणजे नवरा देखता अशी बोलती.
बघितलं का आता?
माणूस कुणाच आल्यावर नीट बोलावं कमीत कमी.
अहो पण 50,000 इथं खायचं वांद आहेत आपलं.
मग
जाते मग मी. हं?
अगं तुला माहिती आहे का त्या आशाताईंनी पडत्या काळात किती आपल्याला मदत केली. मेंबर होताना किती अडचण आली आपल्याला, त्या टायमाला आशाताईंनी किती मदत केली आपल्याला. लय अवघड झाले, लोकांना पैसेच वाटायच्या पण काय लय अवघड परिस्थिती झाली. लय टेन्शन आले पैशाचं तर मला.
कोणी मदत करायचं आपली?
काय आता अवघडच झालंय.
काय झालंय मेंबर?
काय नाही आशाताई काय सांगायचे.
का
बसा की वाशत आहे.
बस.
बसते बसते खाली बसते. हा नको बरी आहे खाली.
अहो बसा की वर.
हा काय झालं?
काय लय पैशाची तानातान आणि ही इलेक्शन आणि ही ते लोक म्हणतात तुम्हाला निवडून द्यायचं, पण त्यांना जेवाय बिवाय तरी पैसे पाणी लागते ना.
हा. पैशाची गरज आहे वय?
हा.
मग कशाला एवढी काळजी करताय?
हाय वाशत आहे तुमच्याकडे पैसे?
मग हे माझं पैसे नाहीत पण गळ्यातलं आहे माझं.
गळ्यातलं असतं का वाशत आहे?
नाही नाही असू द्या की, माझ्या भावासारखं आहे की.
अयो.
हा तो धर हे आणि हे काय करायचंय ते करा आणि तुम्ही खर्च करा त्याचा.
आशत आहे, तुमचे उपकार कसं विसरायचं?
कसं आयुष्यभर ह्या माऊलीचा उपकार फेडू शकत नाही आपण.
नाही काय, आता तुम्ही माझीच माणसं आहेत ना, माझे आहेत म्हणूनच मी तुम्हाला हे केलंय ना, दिलंय.
पण अशा तर एवढा शब्द आपला की आयुष्यात तुम्हाला कधी बी नड येऊ द्या, पण आपण तुम्हाला मदत करणार म्हणजे करणार.
असू द्या, करा तुमची गरज भागवा.
ठीक आहे चालेल. बघितलं का बिचारे किती माणसांचं जीव आहेत आपल्यावर. हा गाड्यातलं दिलं बिचारीनं अक्षरशः स्वतःच मंगळसूत्र. एक काम करू, मोडाय बिडाय काय नको, घाण ठेवू आणि आपला दिवस चांगला आला ना मग ह्यांना सोडून देऊ त्यांची त्यांना.
बरं चालतंय की.
पण असल्या माणसांना विसरायचं नाही कधी, ध्यानात ठेवू एवढं. चला.
आठवलं का ते दिवस तुला अजून?
हो अहो आठवलंच. मी आशा ताईला असं बोलायलाच नव्हतं पाहिजे अहो बघा.
आपण डोक्याला हात लावून पायऱ्या बसलो होतो.
हो.
बिचारीने काय केलं ग? स्वतःच्या नवऱ्यात घातलेलं मंगळसूत्र आणून दिलं.
बरोबर आहे का? पण मी काय म्हणते आता ते दागिने करायचं राहू द्या बघा, आपण आशा ताईला थोडी फुल नाही फुलाची पाकळी काहीतरी मदत करू थोडीशी.
हा. नाही नाही, माझ्याकडे आहेत 30-35 हजार आहेत.
मग चला आपण देऊ आशा ताईला तेवढं.
बरं चल, तसंच करू. आताची हुशारी झाली बुवा मेंबर. चला.
ताई आहेत का घरात?
आहे की, ये की आशा, बस इथं बस की. काय म्हणते?
काय नाही तुमच्याकडे जाती.
का ग?
आता काय तुम्हाला सांगू?
सांग की.
अहो माझ्या घरावर जप्ती आली.
हा.
आता सरपंचाकडे गेले, मेंबरकडे गेले
मग काय झालं?
पैशासाठी, त्यांनी काय नकारच दिला. आता म्हणलं आपले एक जीवा भावाचं माणूस फक्त ताई आहे.
हा.
50,000 रुपये, 50,000ची गरज आहे मला.
50,000?
हो.
आता अशा कसं ग, तू प्रत्येक वेळेला तुला माझ्याशिवाय कोणच गावत नाही. उठते सुटते की माझ्याकडे येते, उठते सुटते की माझ्याकडे येते.
आता तुम्हीच माझ्या मोठ्या बहिणी आहेत ना, म्हणून तर मी तुमच्याकडेच आले आशेने मोठ्या.
हा बर का आशा, हो का आता डायरेक्ट 50,000 तू म्हणते, एवढं तर नाही होणार बाय, 5-1 हजार रुपयाची होईल गरज.
अहो ताई 5-1 हजार मग आता एवढंच, मग जाऊ द्या मरू द्या, आता काय करते, जाते मग मी, एवढ्यात काय होत नाही.
आता काय बघ मग मी 5,000ची करेल बाय मदत.
जाऊ द्या मग लावत कुलूप.
आहेत का आशाताई?
हा
हा या. काय झालं पेमेंटचं काय?
नाही झालं अहो पेमेंटच.
तुम्हाला म्हणलं होतं की हो.
मी तुम्हाला
काय ना काय साहेबांकडून आता मी 10,000चं अप्रुव्हल घेतलं, कमी केले. मी तुम्हाला म्हणलं ना 50,000 पर्यंत ऍडजस्ट करा.
तरी पण सर 2 दिवस तरी अजून.
नाही तसं मी म्हणजे रितसर नोटीस घेऊन आलोय, आपल्याला सील करावं लागेल. सॉरी,
काय हो सर असं असतं का हो?
नोटीस पण आणली आहे. आणि बघा हे नोटीस फायनान्स.
अहो सर 2 दिवस तरी द्या की मला वेळ.
ऐका की हे नोटीस घ्या आणि आमचं आम्हाला काम करू द्या, काम भरपूर येतं.
अहो सर 2 दिवस तरी.
नाही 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 नाही, राहू द्या.
हो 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 सर, हो.
हो साहेब, काय झालं हो?
काय झालं?
नाही अहो ते हप्ते थकले इथं.
हो साहेब, थांबा थांबा थांबा,
कुलूप लावू नका, आम्ही आलोय ना सगळे, कुलूप लावू नका.
ऐका की हप्ते थकले इथं, त्यांना 10 महिने झाले हप्ते दिले नाही, 10 हप्ते थकले इथं.
हो हो.
मार्च महिना यांना मी रीतसर
काय झालं काय झालं काय झालं काय?
तिथं तुम्ही चला, तिथे काय असेल ते बोलू आपण. या इकडे, काय झालंय ते आम्हाला सांगा व्यवस्थित.
चला आपण रीतसर बोलू सगळं. चल.
या.
काय टाळा हे लावायचं काय चाललंय?
अहो काय झालं, ह्यांचं 10 हप्ते थकले ते. आज आहे 19 तारीख. ह्यांना मी काय म्हणलं की बाबा कमीत कमी 2-3 तरी हप्ते आता ह्या महिन्यामध्ये भरा. आणि ह्यांना मुदत पण दिली. मी सकाळी येऊन गेलो, त्यांना म्हणलं 5 वाजेपर्यंत काय ऍडजस्ट करा. 60,000 लमसम रक्कम होती, पण त्यातून काहीतरी साहेबांना सांगून 10-1 हजार आपण कमी केले. तर त्यांना काय म्हणलं की तुम्ही संध्याकाळपर्यंत 5 वाजेपर्यंत तरी ऍडजस्ट करा. रीतसर मी फायनान्स नोटीस घेऊन आलोय, त्यांच्या हातामध्ये नोटीस पण दिलेली आहे आणि त्यानंतर कंपनीने नंबरचं सील आउट पण दिलेलं आहे माझ्याकडं.
बरं, असं पैसे भरायचे तरी किती?
असं काय legally आहे. कमीत कमी 50,000 तरी भरावं लागतील.
50,000 का?
50,000 हा 50,000 भरावं लागतील. तो तेव्हा काहीतरी आपलं ऍडजस्टमेंट होईल. म्हणजे याच्यानंतर पुढच्या महिन्यात भरली तरी चालतील, नाही काय असं.
सरपंच तुमच्याकडे किती आहेत आता?
काय नाही, सगळी मिळून ऍडजस्टमेंट करू आपण काहीतरी. आणि अशा ताईच्या जे संकट आलंय, माझ्याकडे असतील 10-20 हजार रुपये असतील, 20-1 हजार असतील.
नाही नाही, तुमच्याकडे किती आहेत आता?
मी देते 5,000, तुम्ही भरा.
मग मी बरोबर आहे की तिला नियोजन केलं तीच झालं बरं.
तुम्ही काय भरा,
माझ्याकडे आहे 35,000.
हा
त्या बिचारीने मला बी पडत्या काळात चांगली मदत केली, त्यामुळे
हा
बरं असं करा, आता जाऊ दे, झालं गेलं सोडून द्या. आपल्या माणसावर आलेली वेळ टाळा.
हा देते पैसे, द्या देऊन टाका.
सगळे मिळून आपण देऊन टाकू.
साहेबांना पैसे द्या.
हो काही साहेब,
आणि असं पण काय समजू नका, मी पण तुमच्यासारखाच आहे,
तेव्हा
हे मोजून घ्या.
मी पण एका फायनान्स मध्ये काम करतोय.
काही द्या ते तुम्ही सगळं मिळून द्या.
ठीक आहे, मोजून एकत्र मोजून द्या साहेब. त्यांना रीतसर पावती द्या.
चालतंय की
त्यांचं त्यांना काय असेल
नीलची
आणि काय
ते
पावती द्या.
देतो की देतो देतो देतो.
काय राहिलं असेल ती जर तुमच्या ह्याने जमलं तर
नीलचं पावतीच देऊन टाका डायरेक्ट.
नीलची नाही ना, नीलची कशी येईल तेव्हा?
नीलची पावती देऊन टाक. मग काय राहिलं असतं ते पण ऍडजस्टमेंट करा काहीतरी वरच्या साहेबांना तुम्ही फोन करून.
नीलची नाही ना येणार पण. बर ठीक आहे, तसं साहेबांना सांगून आता तरी ह्याची, आता तरी पावती देतो ह्याची, ह्या पैशाची.
अहो नीलची आम्ही आहे की. हा हो का, हे पैसे मोजून घ्या साहेब, नाही तर परत
हो हो हो, नाही आहे की, बरोबर आहे की.
50,000 आहेत का बघा.
50,000 आहे तर मग आता नील झालेलं सगळं पावती वगैरे देऊन टाका आणि त्या बिचारीला अजिबात ताप बीप काय देऊ नका.
चालेल, हो देतो की, देतो की. झाले. नाही नाही नाही, आता नाही काय विषय. मी साहेबांशी बोलून त्यांना पण रीतसर ते पावतीचं हे पण हे करतो. पावती आता ह्या पैशाची देतो मी, भरलेल्या पैशाची 50,000.
शक्यतो साहेब नीलचीच द्या ती.
आता नीलचीच झालं, नीलच झालं.
साहेबांना फोन करा आणि फोन करून घ्या.
बघूया ना, त्यांनी मला 50,000 अमाऊंट दिली ती, त्यातून काय कमी जास्त होते का काय त्यातून मग ते सांगून चालेल की, चालेल की, नाही काय अडचण.
हा, सध्या गरीबाला सोडा 10-1 हजार रुपये सोडले मग काय फरक पडतोय, तुमच्या हातात आहे.
हो हो चालेल की.
हो,
आमच्या पण हातात एवढं नाही हो, वरती पण साहेब लोक भरपूर आहेत. कसं असतं, वरनं अमाऊंट जशी दिली तसं आम्हाला पण काम करावं लागतं.
पण त्या बिचारीचं भरायची
करा ऍडजस्ट
चालेल की, मी तर म्हणलं की आता तुम्ही 50, आता मला पण येते की लक्षात, तुम्ही लोकांनी वर्गणी करून पैसे दिले
एवढं ऐपत बी नव्हती ना.
हो.
ह्यांच्यासाठी, तुम्ही 35 दिले, 10 दिले, 5 दिले, मावशी ताईंनी मला दिले पैसे.
हो हो,
बरं आता ती बॅगेत ठेवा पैसे, परत नको टेन्शन डोक्याला.
नाही बरं बरं, हो चालेल चालेल, आणि त्यांना पावती देऊन टाकतो मी.
हा, पावती देऊन टाका.
बरं या साहेब आता.
ओके चालेल, धन्यवाद. हा येऊ का ताई?
खरंच आज माझं घर वाचवलं तुम्ही लोकांनी आणि माझ्यावर खूप खूप उपकार झाले तुमचे.
अहो आशा ताई, अशी कशी उपकाराची भाषा करताय तुम्ही? तुम्ही आमच्या जीवाभावाच्या मैत्रिणी, तर आम्ही नाही तर कुणी मदत करायची तुम्हाला सांगा बरं.
नाही पण खरंच आज लय म्हणजे लय इतकं संकटातून मला वाचवलं ना.
अहो तुम्ही पण आमची पडत्या काळात खूप मदत केली ना.
माझं घर वाचवलंय आज.
अगं पण हे दिवस आहेत का नाही, कधी राजा आहे ना तो भिकारी होऊ शकतो आणि भिकारी पण राजा होऊ शकतो.
अगदी बरोबर आहे बघा.
हा, असं काय नसतं.
आपलं रोजच एका प्रकारचं आपल्या तोंड बघावं लागतं. वेळ प्रसंग कधी कोणाला येऊ शकतो, तरी आपण सर्वांनी एकत्र आला, मदत केली आणि करायची ही सांगायची याच्यामध्ये.
अगदी बरोबर आहे तुमचं तात्या.
माझ्या मित्रमैत्रिणींना आणि शेजारी पाजाऱ्यांना ही कळकळीची विनंती की कोणी जरी दुःखात असलं तर त्याला ही मदत केलीच पाहिजे.
खरंच मदत करून आहे त्यांचा आशीर्वाद घेतलं पाहिजे. आता असं का होईना आशा ताईला किती आनंद झाला.
बरोबर आहे.
मग काय.
अहो
सरपंच काय म्हणायचे तुम्हाला?
बरोबर आहे ना. आपल्या गावातल्या कोणीही गरजू असेल त्याला गरजवंताला ज्या ज्या ज्याला काही अडचणी येतील अशा काही कर्जाच्या येऊ आणखी इतर काही येऊ, मी या सरपंच नात्याने सांगतो, मी जसा मदत करीलच, पण तुम्ही सुद्धा सगळ्यांनी हातभार दिला पाहिजे.
आज जशी आपण मदत केली तशी सगळ्यांनी मदत करत राहायची
हा, आणि अशी संकट गावातली सगळ्यांनी एकजुटीनं एकमुठीनं सगळ्यांनी सोडवली पाहिजे, दाखवलं पाहिजे.
आणि एकीचं बळ दाखवून द्यायचं.
बरोबर आहे अगदी सरपंच तुमचं.
चला मग आता ह्या गोष्टी
चला की,
चला चहा सागर तिथं चहा पिऊ की आज?
कुठं? चला.
नको, चला.
चला.